आमच्या समोर त्यांनी मुसलमान लोकांना धर्म विचारून मारलं जर कोणी मीडियामध्ये आणि किंवा कोणी आम्हाला जर असं विचारत असेल की धर्म विचारून कुठलेही पॉलिटिशियन जर विचारत असतील की धर्म विचारून मारलं का धर्म विचारून मारलं का त्यांनी आमच्या पुढ्यात यावं आम्ही सांगतो कारण आम्ही साक्षीला आहेत आणि तिथे छोटी छोटी मुलं सुद्धा साक्षीला आहेत सगळेजण तिथे एकच वाक्य बोलतात म्हणजे वेडे किंवा मेंटल नाही हे जे आम्हाला ट्रोल करतात ना पॉलिटिशियन धर्म विचारला का मग धर्माचा कशाला प्रसार त्यांनी आम्हाला धर्म विचारूनच मारले माझ्या मिस्टरांना आणि बाकीच्या सव्वीस जणांना मला ते डोक्यात फिक्स बसले माझ्या डोक्यात की त्यांना त्यांच्यामुळे आम्हाला टिकल्या कळाव्या लागल्या मग माझे मिस्टर त्यांच्या समोर अल्लाहू अकबर नाही म्हणाले नाही अजान म्हणाले जय श्रीराम मिस्टर त्यांचं एक नेहमी स्वप्न होतं की ते माझ्या मुलीला म्हणायचे की जर मी कधी म्हातारपणे आजारी पडलो म्हातारा हूं, जर बेडला खिळ खिळखिळो तर मला तसं मरायचं नाही तुम्ही सरकारला सांगा मला बॉम्ब लावा आणि अतिरिकांच्या तळावर टाका कमीत कमी पन्नास शंभर तरी अतिरेकी मी मारून मारेल पण आज माझ्या मिनिस्टरांचं बलिदान वाया गेलं नाही मोदी सरांनी बदला घेतला आणि शंभर अतिरेक्यांना mm. ज्या लोकांनी धर्म विचार धर्माचं हे घेऊन तुम्ही लोकांना सामान्य लोकांना मारता त्यांना अजिबात शूरता नाहीये त्यांना जर लढायचं असतं ना तर ते आपल्या मिलिट्री लढले असते सामान्यांशी सामान्यांना ट्रोल करून किंवा सामान्यांशी लढून त्यांनी अजिबात दाखवलं की ते किती भ्याड तुम्हाला येतो त्यांनी दाखवलं सव्वीस अकराचा जो हल्ला झाला त्याचा बदला काय घेतला कोणी आता मोदी सरकार आलाय ना तर त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ते प्रत्येक हल्ल्याचा बदला घेतच राहते तुम्ही सव्वीस मारले ते हजार मारले हे त्यांनी डोक्यात फिक्स ठेवायचं पाकिस्तान की ते मारणारच आहेत आणि त्यांनी बिहूनच राहायच एखाद्या पडले तिच ते आम्ही आमच्या डोळ्यांनी मी माझ्या डोळ्यांनी सहा लोक मारताना पाहिले सहा लोक आणि सगळ्यांना प्रत्येकाला त्यांनी धर्म विचारला आणि मोदींना जाऊन जाओ मोदी सांगितलं मोदींना त्याच प्रतिउत्तर मोदींनी दिलं पण पाकिस्तान कोणाला सांगायला जाणार होता त्यांना आणि अतिरेकी हे आलेले हा दहशतवाद आहे तो आता आपल्याला अतिशय त्रासदायक होतो आणि तो आता सामान्य लोकांपर्यंत आलेला आहे तर आता सामान्यांनी जागृत होण्याची आपल्या हिंदू धर्मातल्या लोकांनी जागृत होण्याची अतिशय गरज आहे एकमेकांना धरून कुठले हिंदूमध्ये आपल्या हजार जाती त्या जातींचा न करता आणि जास्त त्याचं हे न करता आपण एकत्र होणं आणि त्यांच्याशी एकत्रितपणे लढा दे आणि मोदीजी सर मोदी सर जे काही आता निर्णय घेतात ना त्यांना त्याच्या त्यांच्या बरोबरीनं राहणं हेच आता आपल्याला काळाची गरज आहे त्यांच्याशिवाय ही एवढं डेरिंगची पावलं कुणीही उचलू शकणार नाही भारत माता जय वंदे मातरम आम्ही तुम्हाला तुम्ही जसं एक सांगितलं आता एकदम की हिंदू म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे आपण कोणत्या धर्माच्या विरुद्ध नाही पण जातीमध्ये न जाता आपण हिंदू मधून एका प्लॅटफॉर्मवर जर आपण एकत्र आलो तर आपण सगळ्याच गोष्टीला तोंड देऊ शकू आम्ही पण एक विश्वास देतो तुम्हाला आम्ही आमच्या बाजूने प्रयत्न करू जनरेशन आताच्या माहिती नाही आहे त्यांना सोशल मीडिया वापरायची पण पोस्ट नाही कळतात पण जेव्हा खरं उतरायची वेळ येते तेव्हा ही मुलं कुठेच नसतात तेव्हा हे कॅफेमध्ये बसून कॉफी पित असतात हे आत्ताच्या जनरेशननी ह्याच्या पुढच्या जनरेशननी सर्वात जास्त करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जे कॉन्ट्रीब्युशन करताय तर तुम्ही त्या ह्याच्यानी जास्त वाढवावं अशी माझी तुमच्याकडे विनंती आहे प्रयत्न आणि तुम्ही आता हे जे देवळामध्ये कार्य करत ते अतिशय प्रशंसित असंच चालू ठेवायला इतकंच आहे की एकमेकांना असे ट्रोलिंग करू नका जी घटना घडली त्याच्यावर लक्ष द्या ज्यांच्यावर ही वेळ आलेली त्यांचं काय म्हणणं हे लक्षात घ्या तुम्ही बसल्या जागी फक्त ट्रोल करताय एकमेकांना हिंदू समाज असं नका हे कोण एकत्र या आज आपल्याला लढण्याची गरज आहे मी एवढंच म्हणाल की भारत मता की जाए। जाए।